रामकृष्ण हरी. तुकाराम महाराज म्हणतात की हे देवा विठ्ठला, मी तुझ्या पायापासून क्षणभरही दूर राहणार नाही. येणे पांगे पायापाशी निश्चय येसी राहेन. देवा, मी तुमचा सेवक आहे आणि निश्चय निश्चयाने मी तुमच्या पायाजवळच राहणार आहे. आणि पुढं काय म्हणतात? सांगितली करीन सेवा सकळ देवा दास्यत्व. तर देवा, मी तुमचे सर्व प्रकारचे दास्यत्व स्वीकारले आहे, तेव्हा तुम्ही मला जी सेवा सांगाल ती सेवा मी करणार आहे आणि त्यातच मला आनंद मिळणार आहे. बंधनाची तुटली बेडी हीच जोडी मग आम्हा. तर काय पुढं काय म्हणतात? देवा, ही भव भवसागराची जी बंधने आहेत ती सर्व बंधने तोडली आहेत, म्हणून तुझ्या पायाची प्राप्ती मला झाली आहे. तर हाच आमच्यासाठी खूप मोठा लाभ असणार आहे, आनंदाचा क्षण असणार आहे. आणि काय म्हणतात शेवटी बघा, तुका म्हणे नव्हे क्षण पायविन वेगळा. तर तुकाराम महाराज म्हणतात, देवा तुमच्या पायापासून मी एक क्षणही वेगळा राहणार नाही आणि राहू शकत नाही आणि तुमच्याजवळ राहून मी सतत नामस्मरण करेन. रामकृष्ण हरी.